आता हिनं कुशाल माझ्या साड्या आणि बिड्यान बाहेर फेकलं या. आ हिला किती म्हणजे स्वतःला शानी समजते आहे का नाही? आता हिथनं नेऊन काय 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 वर ठेवायला लागली डब डुब. बघती आधी डब्यावर कुणाचं नाव आहे काय आहे नीती या. म्हणजे इतकीच तू स्वतः स्वतःला पाहिजे काय? हं आपट बघितलं माझ्या साड्या तर आपटल्या तत आणून इथं घरात आपटल्या.
धरते तुझ्या साड्या.
आणि आता काय करायला लागलं जेवण बी नाही आता.
आता गॅस माझा न्यायला लागली मी. माझ्या नावावर गॅस आहे.
नाही गॅस ते आत्याच्या नावावर होता, आम्ही मोठ्या मनाचं म्हणून तुझ्या नावावर केला गॅस.
गॅस घेऊन चालली माझी मी. तू तू चूल पेटवायची, स्वयंपाक करायचा. ए बाया, मग करताना तुझ्या करायचा ना.
हा मला काय मला काय माहिती एवढी स्वार्थी मतलब आहेस तू ती.
आता माझं झालं, आता मीच बघणार. हा. आ तू किती स्वार्थी होते, मला मोबाईल दिला.
हा
आता मी बी स्वार्थपणा साधून घेणार आहे.
हा स्वार्थपणा साधून घेणार आहेस.
हा.
बघितलं का? नी गॅस गॅस शेगडी बी नाही आता, शेगडी तर कशाची होती
गॅस घेऊन जाणार आहे मी. श- आ, शेगडी बिना शेगडीचा गॅस वर येतोय स्वयंपाक. शेगडी नेणार आहे.
ना? हे बी नाही लाईटीची बी शेगडी नाही, सगळंच नाही तुला.
नेणारच आहे.
मी राहते, मी बोंबलत बसते.
लाईटीचं नको बाई, तुझ्या नवऱ्यानं आणलंय त्याच्यावर कर तुझे तू खा, नाही तर बोंबलत बस, नाही चूल पेटव, पण माझं माझ्या नावावर गॅस आहे.
गॅस बी माझ्या नवऱ्यानं भरून आणलाय ह्यावेळेस.
हा, आणि जर तुझ्या नवऱ्यानं आणला, उपकार केला काय माझ्या?
गॅस माझ्या नवऱ्यानं भरून आणलाय.
मला गाडी येते काय चालू आहे?
उपकार केला काय म्हणजे? हा जिथं पाहिजे तिथं हात दाखवते, नको तिथं म्हणते तुझ्या नवऱ्यानं आणलंय मी, तुला नकोय म्हणून म्हणते आहे का नाही?
हा, मला गाडी येते काय चालू आहे? नाही नाही, ए बाया, नको आहे, हा. मला तुझं काय नको, माझा माझा गॅस.
हा हा
ही जर्मनचं डबा दोन आत्या जायचं, त्यातला एक तुझा डबा, एक माझा डबा.
हा बघितलं का वाटण्या करायला लागली ही. हा तुला कोणी वाटण्या करायचा हक दिला ग?
थांब, नाव वाचू दे. ही तुझ्या लग्नातला डबा आहे, ओके, तू तुझाच राहू दे.
बघितलं कशी भांड्याची उठा ठेवण हिन करायला लागली या. अगं तू वायला राहत असली ना, तुझा नवरा वायला राहतोय का बघतो आधी, पुन्हा वायली तशी घेऊन परपंचाचा.
हा, ही बी तुझंच आहे. ओके, तुझंच राहू दे. हा हा, ही आत्याची बघुली ती बघुली चार असते, त्यातले दोन दोन तुला, दोन मला.
हा हा
हा, पिलटी ओके, ही प्लेट माझीच आहे, ही माझी मी घेऊन जाती.
हा चमचा चमचा बी बघ, चमचा बी बघ कोणाच्या लग्नातले.
हा, कप माझ्याच लग्नातले ते का तुझं? तो इकत आणली काय? हे इकत आणली ते कप.
हा
बस, तीन तुला कप, तीन मला कप, बस का?
हा
ते बघून माझ्याच लग्नातलं आहे, ही माझी मी घेऊन जाते. हो, तुझं काय बाया मला हे कळत नाही.
अगं सारच नाही म्हणते तुला मी, मला काय सुद्धा नको, मला काय नको, तुला हवंय ना तू ने जा तुला.
सर, ए, थांब, मला काय करू? हा. हं.
हा वायला राहायचंय.
ओके, नवा नवा ताट आहे, ओके, माझ्या लग्नातला आहे.
हा
हीच जुनं तुझं तू तो ओके ठेवते.
हा जुनं माझं आहे नवं तिचा या. हा बरोबर आहे.
ओके, बी तुझंच आहे, ही माझं आहे, माझंच आहे. तुझं कसं म्हणते? ही रवी आणला या आत्यानं.
हा ने तुला ने जा, ने जा तुलाच ने जा, सगळं ने जा ग, ने जा तुलाच ने जा.
हा, ते तुला ठेवू का मला नेऊ एवढं सांग. बर, राहू दे, मी घेते.
हा ने जा ने जा तुला ताक कर, लोणी कर, तूप काढ, खा.
ओके, तीन सुद नाही दे.
दोन ने जा तुला, ने जा दोन, ने ने ने.
कुचके बोल नको ना.
नाही नाही दोन्ही बी नाही तुला, कुचका बोल नको माझी.
हा, कुचके बोल नको, मला भूक लागलंय.
हा
हा, हे चारा नाही पूर्णाची, हे तुलाच राहू दे.
ने तुला
तुला पोळ्या खायला याड आहे, तू तू करून खा, मी माझा आणून करून खाते.
नाही नाही ने तुला सगळं ने जा ग. अगं मला धावतीस तर कशाला काहीतरी भांडी काढतीये काय तुला आणि काय मला आणि करती वाटण्या करायला लागली तर.
हा. अगं, अगं, ही तांबे माझी जायचं.
हा
अग. आणि वरच्या घरात आजपासून तो पाऊल टाकायचा नाही, टाकला तर ते तू तुझं सामान काढून घेऊन ये.
या नवऱ्याला वळण नाही, नवऱ्यानं बांधताना एक खोली बांधली ना.
हा हा, इथं काटा ही चोरी इतके नाही, इतके इतके ह्यात राहू काय मी?
हा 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 आ मी झोपते की, मी हाय की.
हा, पावसा पाण्यात हे झोपू काय मी? हा, मग तू झोप नवऱ्याच्या अंगात नकरा, तू नवऱ्याचं का हे कर, मला काय घेणं देणं नाही.
हा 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 घेन देण.
हा,
अगं बरोबर आहे, तू घर एकटीनं बांधलंय म्हणल्यावर तूच राहणार ना त्यात.
मीच बांधलं या.
मग काय सांगितलंच की घर मी बांधलंय म्हणून.
मग की तीन गाला जायचा हे माझं जायचं वर अजून काय असते का ठेवलं दडवून काय माहिती ठिक्यात नाही.
हा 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 अगं कुठं असेल तेवढं तुला नाही म्हणते या. मला तुझं दळवाय बी नको, काय नको, भांडे फिंडी पडायला ठेवायचे ते काय.
हे काय सवासणीला आणल्या होत्या त्या वाट्या बारा का काय किती आणल्या होत्या?
हा किती काय नाही आता तुलाच सवासने बी तूच घाल, सवासने बी तूच घाल, वाटे बी तुलाच घे, सगळं देव कार्य तू कर.
चार ठेवते मला, चार तुला नेते. हा
पुरली आहे म्हणल्यावर ना कर कर कर.
चार. ए नाही नाही, देव कार्य तुझा नवरा गाडी फिरवतो, देव- नवरा देवाला ही जाऊन येईल.
हं. हं.
तू तू कर. ए पुरणपोळीचा स्वयंपाक करा, मी येते भाकरी, तू बांधली तरी येते बास का?
जेव्हा तुला देव धरल तेव्हा कळेल तुझ तुला. हा हा मोकळं खाऊ नाही नाही, बाजार आणल्या मोकळं खाऊ लागा येते म्हणाव.
हा. खाऊ लागा ना करू लागा येते बाया, बास का?
हा मग हा बाजार भर की मग.
हा बाजार भरते भरते मी बाजार, भीती काय?
हा भरती काय भरती, भर जा की मग, आता संपलाय बाजार आमचा जा.
हा हा, आणि ते वरच्या कपाट तुझं मोडका हे घरात इथं आणून ठेव.
हा हा
आणि हे कपाट मग कधी बेड आहे ते माझा माझा माझ्या बाहेर काढ, मला काय चालतंय, माझे मी बाहेर काढ कपाट, ही बेड ती मी ठेवते आणि तुझं कपाट आत नाही नाही ओ तुझा कपाट मी घरातनं बाहेर काढते, तू ही बेड माझा बाहेर बाहेर काढतो.
काढ म्हणजे तुला लय नेट आहे ना, काढ की तू. मला नेट नाही, काढायला बी नेट नाही, ठेवायला बी नेट नाही, घ्यायला बी नेट. मला मला जेवढं देशील त्यात समाधानी आहे मी, आणि उपाशीच बसेल मी. मला नाही जर तू काय आता गॅस गॅस न्यायची म्हणल्यावर जर नेतोच तू.
अगं उपाशी बसणार नाही मी. आणि आणि अगं तुला काय हात मारले का काय चुलीवर करून खायला?
हा तुझं मोडलं तर काय का?
हा नाही, आ, माझा गॅस आहे, मीच वापरणार, तुला का बोलू नाही.
हा तुझं मोडलं तर काय? तुझा गॅस आहे ना.
तू गॅसवर आरामशीर सावलीत करून खायची आणि मी चुलीवर खायची.
हा खरं गॅस आत्याच्या नावावर उज्ज्वला योजनेत मिळाला होता आणि पुन्हा बंद पडल गॅस म्हणून माझ्या नवऱ्यानं हिला नेऊन माहुदाला चक्र घालून हिच्या नावावर केला गॅस.
हा मग मी मिळालं होतं की आत्याच्या नावाचा माझ्या नावावर केला. हा मग उपकार केला का?
हा उपकारच केला, उपकारच केला, उपकार केला का सारखे तसं बोल नकोस.
उपकार केला का? हा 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 बोल नको म्हणजे.
उपकारच केला तय. हा उपकारच केला तुझ्यावर, उपकार केला म्हणून तू उपकाराची परतफेड करायला लागलीस आमच्या.
हा उपकार केलं मला काय, तुम्ही एवढे दिवस खाल्ले ते तुम्हीच खाल्ले की? हा हा करणारच आहे मी.
हा अजून आमचा हात पाय चालते तर तवर
हा तुझा नवरा बोंबलत फिरून आला बाबाला घेऊन, मोबाईल का बरं आणला नाही? हा
मोबाईल का बरं आणला नाही म्हणजे? का बरं आणला नाही म्हणजे?
आणि मी बोलले तुम्हाला टोचतंय नाही का?
पैसा पैसा तुझा तर कमाव की, कमाव की पैसा.
हा तू तुका मग पैसे कमवलेले एवढे एकत्रपणे तर पैसे कुठे गेले?
मग एकत्रित तू एकत्रपणाचं काढते ना, सगळीकडे गेलं एकत्रपणाचं.
दाबले का पैसे तुम्ही? हा कुठे गेला? काय केलं तुम्ही?
एकत्रपणाचं काय आम्ही दाबलं नाही तर.
काय केलं तुम्ही?
हा तो एकटीनच दाबला असतील पैसे.
हा मी एकटीला कमवलं तर एकटीला मग आम्ही कमवतो काय?
काय केलं काय केलं? आ
आम्ही काय इथं खात होतो का? तू करून खाय घालत होती का?
काय कमा तुझं पैसे यायचं काय?
हा
चित्राबाई इकडे पैसे तुझं ते सगळ्या काय तर एका मोठ्या कामातच घालतो जाऊ का?
होय होय, ए, शांत राहा, मला काय घेणं देणं नाही.
हा काय शांत राहा.
बघ, तुला राग येत असला तुला चुलीवर करू वाटायचा.
हा
नवऱ्याला दहा हजार रुपये घालून गॅस घेऊन तुझ्या नावावर ये बाया.
अग तुझ्या वाणी मी एवढी सुखवाशी नाही का?
हा
मी आता चटणी करू ती चुली म्हणलं मला काय स्वयंपाक करा येत नाही काय?
हा मग कशी म्हणते मी उपाशी राहील?
आ हा आता हाय नाही तेवढा बाजार जर नेला तर दोन रोज बाजार असतो उपाशी राहील म्हणते का मी?
मग तुला चुलीवर करायला मग उपाशी राहायचं. हा राह ना मग.
हा राहील.
ए, बाजार मी नेत नाही.
हा हा
अरे बाजार तुझ्या नवऱ्याने आणलाय, तुलाच राहू दे.
हम्म हम्म तू बघितलं का?
निम्मा त्यातलं मी नेणार आणि निम्मा ठेवणार. हा, निम्मा नेणार आहे.
निम्माने येणार अजून का ग? आ भीती काय माझी?
हा, भीती काय तशी? हा, ए, तुला मी वर चालत नव्हतं.
दांडगावा स्वतःचाच का सगळ्याच्या आता?
तुझी काय उपाशी मारीन. ए, आता मारणारी नाही बादरीन.
हा आता मरणार नाही, आम्ही आणली ना आमच्यातला गुद्दू होता इथं तुला आणून ठेवली।
हा हा, आण चल का आता घरी घेऊन आलीच की.
हा हा घरी घेऊन आलीच की आम्हाला घरातनं बाहेर काढाय आणली का तुला?
हा, आता कसं तुला मी तिथंच सांगत होती, पण मी तुला घराच्या बाहेर मी काढेल.
आम्हाला घरातनं बाहेर काढाय.
आ, काढलंय बघ.
हा ओय ओय काढलंय का तो घरातनं बाहेर?
अजून मोरा मोरा काय होतंय नक्की बघ.
हम्म बघ बघ तू बी नक्की बघ, पुढं पुढं काय होतंय ना ते बी तू बी नक्की बघ।
हा हा, तू बी बघ. हा, तू बी बघ की आता तू मा- माझ्या टकोरीत अजून लय मोठा प्लॅन आहे, म्हणजे तुला जावत नाही.
हा बघ बघ। हम्म हा तुझ्या तुझ्या टकुरीत प्लॅन शिजते का आमच्या त्या पर्याय सुचतो. हा काय पर्याय काय आम्ही त्याच्या बघतो आमच्या आम्ही.
हा, बर बर बर, बघ बघ.
हा बघ बघ नाही आली तिथे कशाला थांबली तमत कमर हात देऊन न्याचा तुझं काय न्यायचंय ते.
मी ए मला अजून ह्यातलं बघायचं आहे.
अगं न्याचा काय न्यायचंय ते?
हे बॅग तुझ्या लग्नातलं आहे हाय ना?
नाही नाही माझ्या लग्नातलं काहीच नाही.
हा, हे तुझ्याच लग्नातलं आहे.
हम्म. माझ्या आईबानं काहीच दिलं नाही माझ्या लग्नात.
हा, काय तुझ्या आईला पण मस्त दिलाय हा? पण हे तुझा तुलाच राहू दे.
हा काहीच दिलं नाही मला लग्नात, काहीच नाही.
हे लोखंडाचं आहे, हे मला काय नको.
हम्म.
स्टीलचं हाय, हलका जलका कसं काय असं ना माझ्या मला बाद झालं.
हं. आणि तुला काय घ्यायचं ते घे, मी काय बोलत नाही तुला. काढी तुला एवढंच घे तेवढंच घे.
ते मिक्सर कुठे ठेवलाय? मिक्सर
ए बघ जाऊ मला विसरू नकोस.
मिक्सर कुठे आहे सांग का? मिक्सर घेतला उघडे ठेवले, कुठे लागले हा, मग मग ठेवलं कुठं?
कुठं आहे काय काय कुठं आहे काय? तू काय घरात राहतेस का घराच्या बाहेर राहतेस तुला माहित नाही? हा घराच्या बाहेर राहतेस काय माहित नाही तुला?
मला सकाळपासून गावला नाही मिक्सर.
ठेवला कुठं? ठेवलाय पत्र्यावर, जाण जा कटकुरी घेऊन येते या.
हा, पत्र्यावर मिक्सर ठेवलेली काय?
हा पोटा बिटात घालून येत असल्यावर कुठं आहे कुठं आहे ती?
पोटात घालून मिक्सर तेवढं माझ्या घेऊन आणून दे इथं, इथं हे काढून दे.
मी काय मोकळी नाही तुझ्या हाताखाली.
हा, मग कुठं ठेवलाय?
हिथं तुझं काय आहे ना तुला इथं ठेवायचं नाही ना तुझं, तू इथं काय सुद्धा आणायचं नाही, घेऊन जायचं तुझं काय आहे तेवढं.
हा, घेऊनच जाणार आहे मी, ठेवत नाही.
आणि आजच्या आज जायचं तुला सांगते, तुझा पुन्हा पाय ठेवायचं नाही या घरात.
हा, होय होय, पूर्णिमा सगळं तुझंच आहे, सगळं तुझंच आहे.
माझं मोड का असू दे, माझ्या सासूचं आहे ना मोड का असू दे, हा मोड का असू दे माझं, मी यात राहील.
होय होय, मूर्ख असू दे, हा, मला काय घ्यायचं नाही.
पावसाळ्यात गळू दे, बघते माझी मी काय करायचं.
हे पाठ मी माझ्या लग्नातला, हे बी मी घेऊन जाणार आहे.
हा हा न्या जा, मला सांगू नकोस, तुला काय मिचरत नाही इथं सांगाय मला नका.
आता तेलाचा डबा दोन जण आणायला लाव, म्हणजे घे, हे अर्धा डबा आहे, ह्यात किती किती तेल घ्यायचं?
ही माझं मी चटणीला डबा आणलेला, ह्यातला तू तेलाचा हात नक सुद्धा हलवायचा नाही, नख सुद्धा हलवायचा नाही.
हा हा, नक्की झालं पाहिजे.
मग त्या चटणीला आणलेला आहे.
ए, दोन किटल्या भरून घेईन.
हा दोन किटल्या भरून घेणार येईन.
हा
चटणीला तेल आणलंय मी, यातलं डब्यातलं घ्यायचं नाही.
हा, चटणी तेल मग उपकार करते का आमचा?
उपचार करते काय म्हणजे खातेस का का चालते का दोन दोन हातानं?
हा हा, मग खाणारच आहे.
आ आईचं लोकांचं आणि पुढे लोकांना द्यायला हात लगे असं होतं ते आकार देतय.
का भीती काय तुला? ए, आता मी म्हणणार नाही, खात नाही. आता तो हात मी वर मारला तर खाली गबा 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 खाणार मी.
दुसऱ्याला काय द्यायचं म्हणलं का हात आकार देत, आणि दुसऱ्याचं घ्यायचं म्हणलं का वर पडायचं कोपरा सकट होय का?
हा, मग ओरडणारच. तुझी एवढे दिवस ओरबड झाली, मी बी ओरबडणार.
हा हा वर पड तुझ्या जीवाला नाही, आम्ही आमच्या आमच्या जीवावर खातो या.
हा, होय होय, किती जीवावर खाते मला माहितीये, मी म्या खाते तुझं नाही माहितीये माहितीये.
हा आमच्या जीवावर खातो तुझ्या आज पत्र बी ना अजून बी अजून बी तपला स्वार्थ करते पण आमचंच वर पडाय बघती या.
हा, होय होय, स्वार्थ किती आहे?
हा एवढी स्वार्थी आहे.
कोण स्वार्थ खात नाही हे पुन्हा मी बघितलं या.
हा हा बघितलंय मी बी बघितलंय.
हा हा, होय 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 होय.
कोपरा पत्र वागाळीस तर खाया जर म्हणायचं मी नाही त्यातली.
मोबाईल मला आणा, मग मी नवऱ्याला नवऱ्याला संसाराचं याड नाही आणि नवऱ्याचं गुलू गुलू गप्पा मारते का?
हा हम्म नका ते असं मारू काय गुलगुल कप्पा होय का?
हा हा, नाही मग नवऱ्या तिथं कशी बोलत होते?
नवरा आहे म्हणल्यावर नवऱ्या संगच बोलणार की.
फोनात कशी बोलत होते?
हा कशी का बोलायला?
हा, नवऱ्याला संसाराचं याड नाही आणि नवरा झाला की बाई झाली पैसे आणलं, मोबाईल आणला नाही म्हणते.
माझा नवरा मी माझं मी बघून घेईल कसं बोलायचं कसं नाही. इथं मायापाशी वरडू नको तसली.
हा, बस.